आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात बिना मावा बिना पाकाची घरामध्ये असलेल्या फक्त तीन साहित्यापासून अशी टेस्टी barfi बनवून दाखवणार आहे की खायला इतकी टेस्टी लागते की तोंडात टाकताच विरघळेल. खाताना असं वाटेल की आपण मावाची मिठाई तर खात नाही ना. चला तर लगेच आपण ही मिठाई बनवायला सुरू करूया. तर ही टेस्टी मिठाई बनवण्यासाठी मी येथे एकाच वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर आणि अर्धी वाटी म्हणजे दोन चमचा इतका साजूक तूप घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये barfi हे बनवायचं असेल तर एकाच भांड्याचं प्रमाण माप घ्यायचं. पिठी साखर आणि गव्हाचं पीठ हे समान असलं पाहिजे आणि त्याच्या निम्मं हे तूप घ्यायचं. तर येथे कढईमध्ये गव्हाचं पीठ हे आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम हीटवर हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, सतत असं फिरवून घ्यायचं आहे. असं पीठ हे चांगलं भाजेपर्यंत सतत हे फिरवून घ्यायचं, जेणेकरून पिठाचा हा कच्चेपणा निघून जाईल. आणि पीठ हे असं चांगलं भाजून घेतलं ना तर barfi बनवण्यासाठी तुपाचं प्रमाण हे आपल्याला कमी लागेल आणि barfi ही खायला खूप चविष्ट लागेल. आपल्याला पिठाचा कलर हा चेंज करायचा नाही, फक्त हलकंसं असं भाजून घ्यायचं. आता दोन ते तीन मिनटं हे छान आपण भाजून घेतले. आता यामध्ये आपल्याला टाकायचे साजूक तूप. तूप आपल्याला एकदमच टाकायचं नाही, थोडे थोडे करून तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. एक चमचाभर इतका तूप यामध्ये टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता अजून एक चमचा इतका तूप टाकलं. आता हे आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सतत असं हलवत राहून अगदी मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि असं दाबून दाबून हे चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं. जर आपण गॅसची फ्लेम ही हाय ठेवली तर पीठ हे जळून जाईल, म्हणून लो हीटवर हे चांगलं भाजून घ्यायचं. आता एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी पिठी साखर यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आणि आपल्याला पिठी साखर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ही barfi मावाच्या बर्फीसारखी अगदी चविष्ट लागते. कोणी गेस पण करणार नाही की ही barfi आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे आणि बनवायला तर खूपच सोपे आहे. तर गव्हाचं पीठ प्रत्येकाच्या घरात असतंच ना, मग कोणीही barfi सहज बनवू शकेल.
आता हे आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे पिठी साखर टाकून. पिठी साखर हे चांगलं यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये थोडे थोडे करून दूध यामध्ये टाकायचं आहे. तर अगोदर दोन चमचाभर इतका दूध यामध्ये मी टाकले. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जर थोडंसं असं घट्ट वाटलं तर लगेचच आपल्याला यामध्ये अजून दूध टाकायचं आहे. पण दूध आपल्याला कच्चं नाही वापरायचं, गरम करून दूध यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर अजून दोन ते तीन चमचाभर इतकं पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. निम्मं दूध आणि निम्मं पाणी यामध्ये मी टाकलेले आहे. तुम्ही हवं तर दुधामध्ये देखील करू शकता किंवा पाण्यामध्ये देखील तुम्ही ही barfi बनवू शकता किंवा निम्मं दूध आणि निम्मं पाणी टाकून सुद्धा तुम्ही ही barfi बनवून तयार करू शकता. तुम्हाला जर वाटले हे थोडंसं असं घट्ट आहे तर थोडंसं पाणी यामध्ये टाकून चांगलं व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे हे मिक्स करून घ्यायचं आणि लास्टला आपल्याला अजून यामध्ये तूप हे शिल्लक राहिलेलं यामध्ये पूर्ण टाकायचं आहे. आता हे चांगलं आपण तुपामध्ये अजून एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. म्हणजे ब कोणत्याही बर्फीला तुपाचा फ्लेवर हा छान येतो, त्यामुळे कोणत्याही मिठाई बनवताना तुपाचाच हा वापर करायचा. तुपाचा फ्लेवर हा मिठाईमध्ये उतरतो. आता चांगला आपण मिक्स करून घेतले. आता गॅस आपण बंद करूयात आणि गरम गरम असताना आपल्याला हे प्लेटमध्ये हे काढायचं आहे. तर मी येथे प्लेटला हे तूप लावलेले आहे आणि त्यामध्ये आपण बनवून घेतलेले मिश्रण हे पूर्ण टाकायचं आणि असं चांगलं आपल्याला दाबून दाबून मध्ये दाखवल्याप्रमाणे हे एकसारखं करून घ्यायचं आहे. तर असं प्लेन करेपर्यंत हे थोडंसं असं कोमटसुद्धा झालेले आहे. आता आपण हे याच्या barfi लगेचच आपण पाडून घेऊया. तुम्ही सुरीने किंवा मोठ्या चम्मचने देखील असं याच्या वड्या हे पाडू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारामध्ये हे वड्या बनवून घ्या. तर ही barfi अगदी मावाच्याच बर्फीसारखी बनवून घेतलेली आहे, तसेच पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे. एक barfi मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघितलं ना तुम्ही, घरातील अगदी तीन साहित्यापासून आपण हे barfi बनवून घेतलेली आहे. तर अशी barfi तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंटद्वारे हे नक्की कळवा. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका पौष्टिक आणि नवीन रेसिपीसह. धन्यवाद.